नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सगळेजण फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. जीवा मात्र धावत पळतच पुढे जातो आणि हा असा का पुढे गेला हे मात्र नंदिनी आणि पार्थला कळत नाही. त्यामुळे ते विचारतात लगेचच. आता काव्या म्हणते कळेल आता, म्हणून तिच्याकडे आश्चर्याने दोघे बघतात. तर काव्या म्हणते म्हणजे आज जाऊया ना, कळेल ते काय एवढे पळत गेले म्हणून. आणि आता जीवा मात्र धावत पळत जातो तर तेव्हा तिथे मिथुन उभा असतो आणि मिथुन आतमध्ये त्याला खेचतो. त्यानंतर मात्र आता सगळं काही बघून जीवाला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे त्याच्या पाठोपाठ तिघेही जण आलेले असतात आणि आता ते सुद्धा रूममध्ये आल्यावर त्यांच्याही अगदी पायाखालची जमीनच सरकते, त्यांनाही मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र गुरुजी आलेले असतात. तेवढ्यातच तिथे वसुंधरा येते, गुरुजींना नमस्कार करू लागते आणि विचारते की आज काय काम काढलं. तेव्हा आता लगेचच सांगते की मानिनी इथे ते रम्यासाठी स्थळ घेऊन आले होते, सोन्यासारखं स्थळ होतं. तर दुसरीकडे आता पुन्हा एकदा वसुंधरा नकार देते आणि तिथून उठून जाते, आत्ता हा विषय नको. तेवढ्यातच आता लगेचच मानिनी म्हणते की गुरुजी माफ करा, तुमची चक्कर वाया गेली ना. तर लगेच गुरुजी म्हणतात खरंच वाया गेली का माझी चक्कर, मला माहिती आहे मानिनी, घरात घुसल्या घुसल्या मला कळलं होतं वसुंधरा या गोष्टीला नकार देणार, पण तू मला फक्त यासाठीच बोलवलेलं नाही. हे ऐकून मात्र आता मानिनीच्या लक्षात येतं खरंच गुरुजी तुम्हाला माहिती आहे का. आणि त्यानंतर मानिनी आपल्या मुलांच्या पत्रिका गुरुजींना बघायला देते. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये आल्यावर सगळेजण चारी दिशेने बघू लागतात, परंतु आता जीवा काहीतरी शोधत असतो. त्याचबरोबर काव्यसुद्धा सगळीकडे शोधत असते, परंतु त्यांच्या आठवणी वगैरे तिथे काहीच नसतात. जीवाला मोठा धक्का बसतो की हे केलंय तरी कोणी. आणि इकडे मात्र आता मिथुन म्हणतो काय रे जीवा, तुझ्या रूममध्ये किती घाण होती, मला साफ करता करता नाकी नऊ आले. आणि आता सगळेजण गेस्ट हाऊस बघण्यासाठी बाहेर पडतात तेव्हा काव्या मात्र जीवाला अडवते आणि त्याला जाब विचारते. तेव्हा तो म्हणतो मला नाही माहिती हे काय आणि ओरडू नको असं म्हणत आता तो सुद्धा त्यांच्या पाठोपाठ बाहेर पडतो आणि गेस्ट हाऊस सगळं शोधू लागतो. दुसरीकडे मात्र आता गुरुजींनी दोघांच्या पत्रिका बघितलेल्या असतात आणि आता मानिनीला मोठं भविष्य ते सांगतात. ते ऐकून मात्र आता मानिनीला प्रचंड त्रास होतो. ते सांगू लागतात की पार्थ आणि जीवाच्या पत्रिका मीच बनवलेल्या आहे, पार्थचं तर सगळं ठीक आहे पण जीवा, आणि हे ऐकल्यावर मात्र आता मानिनीला टेन्शन येतं, काय आहे जीवाच्या पत्रिका. तेव्हा मात्र ते सांगू लागतात की जीवाचं मन थाऱ्यावर नाहीये आणि त्याच्या मनामध्ये काहीतरी एक काव्य सलत आहे. ते काव्य मात्र जोपर्यंत तो सांगणार नाही तोपर्यंत त्याचं मन शांत होणार नाही. तर तेव्हा मानिनी म्हणते तो ते केव्हा सांगेल, कधी सांगेल, असे अनेक प्रश्न विचारू लागते आणि कसलं दुःख वगैरे ते विचारते. तेव्हा गुरुजी म्हणता ते मी सगळं सांगणार नाही, पण जिला कळायचं आहे ते मात्र तिला नक्की कळणार आणि तिला जेव्हा ते कळेल ना तेव्हा मात्र ती त्याला बरोबर शांत करणार.
आणि ती कोण आहे असं मात्र जेव्हा मानिनी विचारते तेव्हा आता पुढे गुरुजी सांगू लागतात की ती म्हणजे जिने त्याचा हात पकडलेला आहे तीच. पण लगेचच आता मानिनी म्हणते म्हणजे आमची नंदिनीच. पुढे मात्र गुरुजी पण म्हणताच आता मानिनीला अजून टेन्शन येतं. पण यांच्यामध्ये अजून एक असा तुकडा आहे जो स्वतःच्याच मनाचं करतो, त्याला हवं तेच करतो आणि तो तुकडा इतका कठीण आहे की त्यांनी जर विचार केला तर सगळ्या गोष्टीचे तुकडे पाडू शकतो. आणि आता मात्र मानिनीला प्रचंड टेन्शन येतं. तर मात्र पुढे गुरुजी म्हणू लागतात की त्या तुकड्याच्या मनात आलं तर तो सगळं तोडू नाही शकेल, पण जेव्हा त्याला कळेल की ते आपलं नाहीये तेव्हा मात्र तो नक्कीच त्या गोष्टीवरचा हक्क सोडेल आणि जे त्या दिवशी होईल तो तुकडा बरोबर त्याच्या जागेवर जाऊन स्थिर होईल ना तेव्हा मात्र सगळं नीट होईल. कारण त्या तुकड्यामध्ये जशी तोडण्याची शक्ती आहे तशी जोडण्याची पण आहे. जितका तो कठीण आहे तितका तो हळवा पण आहे हे मात्र सांगतात. परंतु मानिनी विचारते पण हा तुकडा कोण आहे, माझ्या घरातला आहे का? तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात हे मी सांगणार नाही, माझं काम फक्त संकेत देणं आहे. त्यानंतर आता पुढे जाताना ते सांगतात की जीवाला आगीपासून दूर राहायला सांग. तर तेव्हा आता मानिनीला फारच टेन्शन येतं, पण ते अनेक प्रश्न विचारूनही बाकी मात्र गुरुजी काही सांगत नाही आणि तिथून निघून जातात. इकडे मात्र आता जीवा पूर्ण फार्म हाऊस शोधू लागतो. तर तेव्हा आता काव्या म्हणते खरंच सांग कुठं आहे, परंतु आता तो सांगत नाही म्हणून तिला असं वाटतं त्यानेच सगळं केलं आहे, म्हणून ती म्हणते की तुला माझी शपथ आहे सांग. तेव्हा मात्र तो म्हणतो तुझी शपथ मी काही केलेलं नाही, मलाच माहित नाही की ह्या वस्तू कुठे गेल्या. आणि हे ऐकून आता काव्यालाही मोठा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र काव्या आणि जीवामध्ये खूप वाद होतात. त्यानंतर मात्र काव्या म्हणते तू काही करून घे पण मी आज सगळ्यांना सांगितल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे मात्र आता कसं वाटलं आमचं फार्म हाऊस असं पार्थ विचारताच ती म्हणते सांगते ना, पण त्याआधी मला काहीतरी सांगायचं आहे ते ऐकून घ्या. आणि हे बोलल्यावर मात्र आता इकडे जीवाला प्रचंड धक्का बसतो आणि आता काव्या पुन्हा एकदा सगळ्यांना सांगणार का या गोष्टीचं टेन्शन मात्र त्याला असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी.